खायचं एवढं आणून खातोय आणि मन भरूनच जाते. आता 2024 आहे, आता हे डायरेक्ट 2030लाच खाणार आम्ही. 30ला एवढं खाल्लंय आम्ही.
2000.
हे पुदिना तिखट पाणी चटणी बनवावं लागल्या.
नाही लांबड नाही.
काय झाल्या? खाल्लीच नाही, दिलीच नाही अजून.
तुमचं ताट बघा.
दिल्या काय झाल्या?
तुमचं ताट दाखव सगळ्यात बाहेर.
अरे देवा, दिले नाही पण शेवटला चांग दिले की. हा. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर आज घरी पाणीपुरी बनवणार आहे, त्यासाठी सगळं पाणीपुरी वगैरे आणल्या, तुम्हाला दाखवतो आणि तयारी पण दाखवतो काय काय करायला. चला तर गाईज, इथं बघा मम्मीचं सकाळ सकाळी वर काय सुरू आहे. सगळं हे जळण काल काढलेलं झाकले, म्हणजे वल्ल व्हावं नाही तरी वाचलं, थोडं वल्ल झालं नाही पावसानं हे नारळाच्या फड्यांमुळं. आणि आता काल आम्ही जरा थोडं काढलं, रोज जरा म्हणजे महिन्यात नाही थोडं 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 काढतोय, असं मोठे मोठे लाकडं आहेत ना. आता हे चुरा न्यायला लागले खाली, इथं कच सगळं झालं ना, इथं लाकडं काढून वाळायला ठेवलेले, काल ऊन होतं म्हणून. आता हे खाली नेतो. स्वच्छता सुरू आहे बघा झाडाची सगळी. आणि वर सगळे फुलांची झाडं ठेवल्यात कॉलमवर, गुलाब तिकडं पुढं गुलाब आहे, इकडं काय ह्या झाडाचं नाव हे पांढरं शेवंती, शेवंती दोन जागी, इकडे दोन जागी गुलाब. आणि आता स्वच्छ करायलाच. सो गाईज, मम्मी परत वर गेल्या, का गेल्या तुम्हाला दाखवतो चला. का आता पुदिना नाही काय जरा पण नाही मानायला पाहिजे वाटतं.
थोडा आहे. हा बघ.
गाईज, तर आज प्लॅन आहे मस्तपैकी घरी सगळ्यांचा पाणीपुरी बनवायचा. सो पाणीपुरीच्या पुऱ्या आणल्या, तुम्हाला दाखवतो. तर इकडे मम्मी सगळी तयारी करायला, पुदिना चटणी, इकडे बटाटो शिजू घालणं किंवा हे पुदिना तिखट पाणी चटणी बनवायला लागल्या.
पुदिनाचं तिखट पाणी रे.
इकडे अनन्याचा बटाटा शिजवणं सुरू आहे. आणि मस्तपैकी आम्ही आज संध्याकाळी पाणीपुरी खाणार आहे. हे बघा पाणीपुरी किती आणल्यात, ह्यात पुढे आहेत पिशवीमध्ये. आणि हे मसाला, पाणीपुरी मसाला. पाणीपुरीची तयारी सुरू आहे जोरात, इकडे फोडाय सुरू आहे, इकडे मम्मी सगळं बनवायला लागल्या पाणीपुरी ची तयारी.
मुलाला घ्या.
तुम्हाला दाखवतो कसं कसं बनवले, जरा सजवू द्या मस्तपैकी एकदम पिक्चर वाणी है ना, हॉटेल वाणी. आणि मग दाखव इकडे पुरी फोडाय सुरू आहे. टोटल 250 पुऱ्या आणल्यात आम्ही. हा हा दिव्या दिव्या, सबर करो, सबर का फल खट्टा और मीठा होगा.
अजून कर की त्याच्यात.
गाईज बघा, चिंचेचं पाणी, इकडं तिखट पाणी विथ बुंदी, इकडं बटाटूचं फिलिंग, इकडे मसाले सगळे, आणि इकडे पुऱ्या. हे बघा, तुला दहीपुरी खायची असेल तर दहीपुरी पण रेडी आहे, म्हणजे कशाचीच कमी ठेवली नाही इथं मम्मीनं. सो चला आता आपण सुरुवात करू.
काय म्हणजे ते दह्याबरोबर खाता येईल ना.
हे बघा की एवढे सगळं खाणार आहे. बघू आम्ही.
हा नाही लांबड नाही राहिली ह्याचं चांगलं
स्माईल.
क्लिक करताना सांगायचं असते.
हॉटेलवाणी झाले की नाही पाणीपुरी बाहेरची, आणि एकदम क्लीन स्वच्छ आहे ना, आणि घरगुती टेस्ट एक नंबर हायजेनिक पाणीपुरी आम्ही घरात बनवतो. त्यासाठी बाहेर आम्ही ही पाणीपुरी लय खात बसत नाही, कधी तर गेलो तरच, नाहीतर आपलं
नाही रे, पाणीपुरी कधीच खात नाही.
बाहेर खात नाही जास्त, हेच घरी बनवूनच खातोय.
वर्षातनं दोनदा घरातच करतो.
कारण की ही येते आपल्याला घरी, तर कशाला बाहेर खायचं, एवढं आणून खातोय आणि मन भरूनच जाते. आता 2024 आहे, आता ही डायरेक्ट 2030लाच खाणार आम्ही, 30ला एवढं खाल्लं आम्ही.
2000.
कसा आहे विहान? मस्त यमी.
ती नको, बाबांनी त्या ताटात दे जाय.
तर काय जिथं बघा पाणीपुरी दिलेलं आहे आम्हाला.
घ्या, हा.
सो खाता तयारी करत खातो आता आम्ही फटफट फटफट. बाबा हो, भूक लागलेली आहे. काय झाल्या? खाल्लीच नाही, दिलीच नाही अजून.
अतुलचं ताट बघा हे, अतुल तुझं ताट दाखव सगळ्यात मोठं बारकं.
दिल्या काय झाल्या? अरे देवा, दिले नाही पण शेवटला चांग दिले की. हा तिकडे पप्पा फोनवर बोलत बोलत, हा अम बर अम, हा अम बर अम.
हा.
विहान बघ कसं खाते.
हा, खावा. किती आहे का?
विहानला पण दिले हातानं खायला.
हा, घ्या घ्या हा, माझ्या वय मी खाते नंतर.
तुझं झाल्या पुऱ्या नरम आता. विहान, आज आपण काय खाल्लं? काय पुरी पाणी का पाणीपुरी? <laughs> तर काहीच बघितला पुरी पाणी म्हणायला लागला ह्यो.
तुम्ही बघितला आम्ही किती एन्जॉय केला आणि किती टेस्टी पाणीपुरी झाली होती. आम्ही पाणीपुरीची खूप एन्जॉय केली. कुणाला कुणाला पाणीपुरी आवडते सांगा. आम्हाला तर आवडते. बघा बस इथेच एंड करा. आजचं बघ तुम्हाला कसं वाटलं कमेंट मध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया तुमच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.